प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेचा आजचा म्हणजे सहा मेचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. तर सुरुवातीला आपण बघतोय सागर मुक्ता त्या चिठ्ठ्यामुळे पार्किंगमध्ये भेटलेत. मुक्ता त्याला म्हणते सागरला, काय सागर असं चिठ्ठ्या वगैरे काय लिहिताय तुम्ही, तुम्ही मला बोलवलं नाही इथे. सागर म्हणतो सॉरी मी नाही बोलवलं तुम्हाला. आता हे दोघेही जण त्या चिठ्ठीमधलं हँडरायटिंग खराब आहे त्यावरनं भांडायला लागतात. मुक्ता म्हणते काय हे किती घाणेरडं हँडरायटिंग आहे तुमचं, तुम्ही किचनमध्ये तिथेच पेन वगैरे होता ना तुमच्याजवळ, तुम्हीच लिहिलीत ना ही चिठ्ठी, काय सागर तुम्हाला कोणी सीईओ बनवलं? सागर म्हणतो अहो मी नाही लिहिली ती चिठ्ठी आणि माझं अक्षर काय बोलताय तुम्ही, दिसता तशा नाही आहात हं मुक्ता. <laughs> मुक्ता म्हणते हॅलो काय चाललंय तुमचं, तुम्हीच मला बोलवलं ना इथे. आता त्यांना त्यांच्या बाजूला जरा कुजबूज ऐकू येते. सागर आणि मुक्ता दोघंही आता तिथे कोपऱ्यात जाऊन बघतात तर काय, कोपऱ्यामध्ये मिहिका आणि मिहीर दोघं जण गुलुगुलू गप्पा मारत असतात. मिहीर तिला म्हणत असतो काय ग मिहिका तू पण ना. आता सागर आणि मुक्ताच्या लक्षात आलंय तर हे ध्यान आहे. तर मुक्ता म्हणते ह्या ध्यानाचं घाणेरडं अक्षर आहे. सागर म्हणतो तिची आई मुख्याध्यापिका नाही आहे का? <laughs> मुक्ता म्हणते सागर काय तुमचं. तर अशा पद्धतीने सगळा गोंधळ सागर आणि मुक्ताच्या लक्षात आलाय आणि त्यांचं भांडण मिटलंय. पण आता ते दोघं जण या दोघांमध्ये भांडणं कसे लावतायत ते बघूयात. आता इथे मिहिकाला हा म्हणत असतो की काय यार मला म्हणजे दादूसचं भांडण मिटलं, वहिनी दादूस एकत्र झालेत, आता आपलं काय? मिहिका म्हणते आपलं काय काय, तू जरा नीट बोल ना यार. मग आता हा मिहीर म्हणतो बरं ठीक आहे. आता तो गुडघ्यावर बसून तिला अगदी प्रॉपर प्रपोज करतो की मी तुला पाणीपुरी खाऊ घालेल रोज वगैरे वगैरे. मिहिका म्हणते मजा नाही येणार पाणीपुरी खायला. मिहीर म्हणतो अरे यार एस एम कॉर्नरला पण नेईल तुला. मग आता खूप भाव खाल्ल्यानंतर मिहिका त्याला होम म्हणणार, तेवढ्यात हे दोघं जण तिथे टपकतात म्हणजे सागर आणि मुक्ता. पाहिल्या पाहिल्या तर ते दोघं जण असं दाखवतात की ते खूप चिडलेत आणि म्हणतात काय हे मिहिका काय चाललंय तुझं, हे घाणेरडं अक्षर तूच काढलंस ना? सागर म्हणतो घाणेरड्या अक्षराचं काय घेऊन बसलाय, काय मिहीर काय चाललंय इथे, काय तुमच्या दोघांचं इथे हा? आता हे दोघंही जण म्हणतात नाही नाही तसं काही नाहीये. मग मुक्ता म्हणते चिठ्ठ्या तुम्ही लिहिलात तर असे प्रकार करायला शोभतं का तुम्हाला, थांबा आता घरच्यांनाच सांगतो आता या सगळ्याबद्दल. असं म्हणून मुक्ताने मिहिकाचा हात धरलाय आणि सागरने मिहीरचा. दोघंही जण अगदी फरफटत घेऊन जात आहेत घरामध्ये त्यांना. मिहीर म्हणतो सॉरी दादूस काय झालं माझं ऐकून तरी घे. सागर म्हणतो मला काही ऐकायचं नाही, चला बसा इथे दोघं जण, आणि सगळ्यांना घरातल्यांना आवाज देतात. मुक्ता म्हणते आई अगं हे बघ हे काय करते आपली मिहिका. मिहीर म्हणत असतो अरे दादू सगळ्यांना कशाला बोलवतोयस तू, आम्ही सहज भेटलो. सागर म्हणतो थांबा थांबा जरा. इंद्राताई म्हणतात अरे एवढं कल्ला कशाला करतोय, काय झालं? तेव्हा ही स्वाती पण म्हणते अरे बेबी झोपलंय शांत बसा. मिहीर म्हणतो अरे दादूस काय? सागर म्हणतो बघा ना मिहीर मिहिकाशी लग्न करायचं म्हणतोय. आता मुक्ता म्हणते अहो मिहीरच नाही आमचं ध्यान पण सामील आहे त्यात. आता या माधवीताई म्हणतात अगं तुला माहितीच आहे ना या दोघांचं प्रेम प्रकरण सुरू आहे ते. मुक्ता म्हणते अगं पण मला काय माहिती मी का एवढी सिरियसली असेल, तुला माहिती असायला पाहिजे होतं ना आई हे सगळं. माधवीताई म्हणतात अगं मला कुठे काय सांगते सगळं मिहिका, आणि आपण बोलल्यावर काय ती थांबणार आहे का? मुक्ता म्हणते अगं असं कसं ताई आई, आपण थांबवायला हवं ना हे लग्न, अडवायला हवं आपण मिहिकाला.
तेव्हा मिहिका म्हणते अगं ताई हे काय बोलतेस तू? मग सागर म्हणतो बरोबर बोलतायत त्या. त्या मग सागर विचारतो मिहीरला काय रे तुला आवडते का मिहिका? आता मिहीर म्हणतो अरे म्हणजे काय माझं प्रेम आहे मिहिकावर. <laughs> ते मुक्ता म्हणते तुझं हे प्रेम सकाळी अकरा वाजता तर झोपलेलं असतं हे माहिती आहे का तुला? लगेच मा या इंद्राताई म्हणतात झालं म्हणजे ही बाई दिवस उजाडल्यानंतर जागी होते. तर मग सागर मुद्दा मिहीरबद्दल वाईट वाईट बोलत असतो, अरे मिहिकाचं उठायचं सोडा, आमचा मिहीर किती पसारा करतो माहिती आहे का तुम्हाला? मग आता ही मुक्ता म्हणते आओ मिहीरचं सोडा, आमची मिहिका किती पसारा करते ते माहिती आहे का तुम्हाला? कपाट जर उघडलं ना आमच्या मिहिकाचं तर पाण्यासारखे बद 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 कपडे पडतात. <laughs> सॉरी दबा दबा म्हणते ती, दबा दबा कपडे पडतात. आणि काय रे मिहीर, ही जर अकरा वाजता उठली ना तर पुढच्या दोन तासात सुद्धा तुला काही खायला मिळेल याची शाश्वती नाही हा, चहा पण नाही मिळणार तुला. मग सागर म्हणतो अरे चहा तर बाहेरून विकत आणता येईल पण मिहीरला तर त्यापेक्षाही वाईट, आमचा मिहीर पैसे बिलकुल सेव्ह करत नाही, पैशाची उधळपट्टी करतो. मुक्ता म्हणते हे बरं आहे मग मिहिकाच्या मेकअपवरच सगळे पैसे उडतील, मग भांडणच मिटणार नाही यांची. कुठे बाहेर जायचं तर मिहिका मेकअपच करत राहील आणि आयुष्य आणि घड्याळ आमच्या मिहिकाचा काही संबंध नाही आहे त्याच्याशी. मिहिका म्हणते अगं ताई काय बोलतेस तू हे? मुक्ता म्हणते शटाप. <laughs> ते इंद्राताई उगाचच मध्ये मध्ये. इंद्राताई म्हणतात थोडक्यात काय सोनं देऊन थोडक्यात काय सोनं देऊन आमच्या गळ्यात मात्र गवत पडणार. आता लगेच सागर पुन्हा बाजू सावरतो आणि म्हणतो अरे मिहिकाचं जाऊ द्या, आमच्या मिहीरचं बघा, आमच्या मिहीरला फार घाणेरडी सवय, कुठेही गाडी काढली की जातो आपला गा कुठेतरी फिरायला. मुक्ता म्हणते कुठे जातो? मग आता हा सागर म्हणतो अरे भाव आहे आमच्या भावाला, अरे भरपूर मैत्रिणी आहेत त्याच्या. मग आता ही मिहिका त्या मिहीरची बाजू घेऊन बोलायला लागते, अहो जीजू बस करा आता किती बोलणार आहात मिहीरला, मला माहिती आहे माझ्या मिहीरला सेव्हिंग करता येत नाही, तो उधळपट्टी करतो, पण तो जसा आहे ना तसाच मला आवडतो, मला माहिती आहे माझा मिहीर कसा आहे ते. आणि राहता राहिली गोष्ट तुमच्या शेवटच्या वाक्याची, ती पार्किंगची वगैरे, तर माझा मिहीर कसा आहे ना हे भेटण्याआधीच मला माहीत होता, तो खूप साधा आणि सरळ आहे. सागर आणि मुक्ता एकमेकांना खुणवत असतात आणि हसत असतात, म्हणजे या दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे त्या दोघांनी चेक केलं, सागर आणि मुक्ताने. असो, आता हा मिहीर पण मिहिकाची बाजू घेतो. मिहीर म्हणतो मिहिकाला जर जेवण बनवता येत नसेल तर काही हरकत नाहीये दादूस, अरे मला एवढं जेवण नक्कीच बनवता येतं ज्यामध्ये आमच्या दोघांचं पूर्ण पोट भरेल. आणि राहता राहिला प्रश्न मेकअपचा आणि वेळेचा, त्यावरनं तर आम्ही दोघंही एकमेकांना चिडवतच असतो, अरे आपण कुठे सगळेजण परफेक्ट आहोत, पण एकमेकांचं परफेक्शन एकमेकांशी जुळवूनच आपण संसार करतो ना, नाही का दादूस? दादूस वहिनी, अहो मला एक दिवसाचं लग्न नाही करायचंय मिहिकाशी, मला आयुष्यभर संसार करायचा आहे तिच्याशी. म्हणजे थोडक्यात काय, या दोघांकडनं यांनी खरं खरं प्रेमाची कबुली घेतली आहे की हे म्हणजे टाइमपास म्हणून नाही, खरंच प्रेम करतात. मिहीर म्हणतो आमचं एकमेकांवर एवढं प्रेम आहे दादूस की आम्ही एकमेकांच्या चुका नक्कीच पोटात घालू शकतो, यावरनं तुम्ही प्लीज गोंधळ नका ना घालू, कशाला आम्हाला वेगळं करताय आता. मिहिका पण म्हणते हो ग ताई, माझं मिहीरवर खूप खूप मनापासून प्रेम आहे. सागर आणि मुक्ता दोघंही आता हसायला लागतात. मिहीर आणि मिहिका म्हणतात काय झालं, तुम्ही दोघं का हसताय? मग आता सागर म्हणतो हसू नको तर काय करू, अरे किती पोट तिडकीने बोलताय एकमेकांसाठी. मग मुक्ता म्हणते खरंच दोघंही एकमेकांच्या पाठीशी किती छान राहिलात ना, आता सागर म्हणतो आम्ही मुद्दाम हे नाटक केलं तुमच्या तोंडून हे खरं वदवण्यासाठी. आता लगेच ही मिहिका म्हणते अगो काय गं तायडे नाटक केलंस तू. मग मुक्ता म्हणते ये ग माझा बच्चू, ये माझ्याजवळ. मिहिका मुक्ताच्या कुशीत जाते आणि मग आता मुक्ता म्हणते काय ग तुम्हालाच नाटक करता येतं का, आम्ही दोघं पण शिकलो तुमच्याकडनं. नाही म्हणजे काय आहे ना, माझं फेवरेट रेस्टॉरंट, माझा फेवरेट कलर, ह्या सगळ्या पुढे मिहिका संसार सुरू होतो बरं का. मग सागर म्हणतो हे तुम्हाला जमणार आहे की नाही हेच आम्ही बघत होतो. स्वाती आधीच विघ्न संतोषी आहे, ती लगेच म्हणते झालं का तुमच्या सगळ्यांचं, मला आता आतमध्ये जायचंय, माझा बेबी झोपलाय. मग लगेच मुक्ता म्हणते मम्मी तुम्ही थांबा ना, हे तुमच्यासाठी पण महत्त्वाचं आहे ना, मिहीर तुमच्या तुम्हाला मुलासारखाच आहे ना. मग आता लगेच या इंद्राताई म्हणतात आता ही एकशे एक वाली बोलली ते बरोबर आहे, तुम्ही दोघं जण बोलताय तर आम्ही काय बोलणार. बापू म्हणतात अगं इंद्रे कशाला तोंड फुगून बसली आहेस, एवढा चांगला प्रसंग आहे, तुझ्या पण मनासारखंच होतंय ना सगळं, नाही होते का? तर आता लगेच बापू म्हणतात बरं जा स्वाते सगळ्यांसाठी साखर घेऊन ये बरं, तोंड गोड करू आपण सगळ्यांचं. सागर म्हणतो बापू तुमची हरकत नसेल तर आपण पुढची बोलणी करूया का? म्हणजे लगेच आता बापू म्हणतात आओ पुरू भाऊ काय करायचं ते सांगा. मग आता सागर पुरूंसमोर आणतो या मिहीरला आणि म्हणतो की बाबा आमच्या या मिहीरला तुमच्या मिहिकाहून छान मुलगी मिळणं शक्यच नाही आहे, पण तुमच्या मिहिकाचा हात मागतोय आम्ही आमच्या मिहीरसाठी, तुम्हाला आमचा हा नवरदेव पसंत आहे का माझा भाऊ? मग आता पुरू मिहिकाला बोलवतात आणि म्हणतात अगं मिहिका इकडे ये बाळा, ते ऑनलाईन शॉपिंग वगैरे करता ना तुम्ही, त्यात एक्सचेंज ऑफर असते, तसं लग्नाच्या बाबतीत नसतं हं मिहिका, आत्ताच आणि फायनल सांगायचं मला, तुला मिहीर पसंत आहे, तुला लग्न करायचं आहे का त्याच्याशी? मग आता मिहिका ला- गोड लाजते आणि म्हणते हो मला लग्न करायचं आहे. पुरू म्हणतात चला उत्तर मिळालंय, आम्हाला पण तुमचा मिहीर जावाई म्हणून पसंत आहे. मग आता पुरू खूप खुश होतात. सागर म्हणतो चल चल स्वाती पटकन साखर दे सगळ्यांना, तोंड गोड कर. सागर लगेच म्हणतो की आता आपण उद्याच साखरपुडा करूया, मुक्ताजवळ येऊन बोलतोय तो. आता स्वाती लगेच इंद्राताईंकडे बघायला लागते. मिहीर म्हणतो अरे दादूस उद्याच? पुरू म्हणतात अरे बापरे उद्या, बापू पण तेच म्हणतायत. सागर म्हणतो त्यांच्या मनाने तर मुहूर्त काढलाच आहे ना, जे काही करतोय ते फॉर्मॅलिटी आहे. पुरू म्हणतात हम्म ते पण आहेच, आणि तसंही मुहूर्त बघून केलेली लग्न टिकतातच हे काही खरं नाहीये. लगेच माधवीताई म्हणतात पुरू अरे काय चाललंय हे तुझं बोलणं? लगेच पुरू म्हणतात अगं असं मी नाही बोललो, असे तुझेच बाबा आपल्या लग्नाच्या बोलणीच्या वेळेला बोलले होते ना. माधवीताई म्हणतात नाही ते सगळं ठीक आहे, तुझ्या हे बरं लक्षात राहिलं, पण साखरपुडा करायचा असेल तर अंगठी, पाहुणे रावळे, जेवणाची व्यवस्था ही करावी लागेल की नाही, त्यासाठी बोलत होते रे मी. सागर म्हणतो अहो आई तुम्ही त्याची काहीच काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळी तयारी करून घेईल. आता हे दोघं जण खूप खुश झाले आहेत, सागर आणि मुक्ता पण म्हणते हो आपण सगळी तयारी करून घेऊया. आता लगेच या इंद्राताई म्हणतात एक कमी होती का म्हणून दुसरी घातली आहे आपल्या बोकांडी. <laughs> आता माधवीताई म्हणतात तुम्ही काही बोललात का? इंद्राताई म्हणतात नाही नाही काही नाही काही नाही, छान छान सगळं छान चालू आहे, छान छान. आता सगळेजण <laughs> निघून गेलेत आणि सागर आणि मुक्ता दोघं जण हुश फील करताय आणि डोळ्यातल्या डोळ्यात एकमेकांना अशा खाणाखुणा करताय. सागर मुक्ताच्या खांद्यावर हात ठेवतोय आणि असं तिला जवळ घेतोय. असो, पण आता या माधवीताई वैतागल्या आहेत. त्या म्हणतात पुरुषांना काय लागतंय सांगायला, लगेच तयारी करा, आपल्या बायकांना किती त्रास होतो तयारी करायचा. मुक्ता म्हणते हो ना, किती तयारी असते आई, सगळं मानपान सगळं काही आपल्यालाच बघावं लागतं. माधवीताई म्हणतात एवढं करून सुद्धा बाईच बाईला नाव ठेवते लग्न कार्यात, हे मात्र खरं आहे माधवीताईंचं. अगं मुक्ते, तू कधी असं ऐकलंय का पुरुषांनी असं म्हणलेलं, काय नवऱ्या मुलाचा भावाची बायको कशाला आली इथे, म्हणजे जशा बायका गाराणे करतात ना तसं एक्झाम्पल सांगितलं माधवीताईंनी. मुक्ता म्हणते आई तू पण ना. लगेच आता माधवीताई म्हणतात त्यातनं बाई तुझी सासू, ती बाई ना समोर आली की मला टेन्शन येतं, म्हणजे मी शाळेत प्रिन्सिपल असले तरी ती बाई समोर आली की मला ती प्रिन्सिपल वाटायला लागते. <laughs> विणीचा फार धाक आहे माधवीताईंना. मी का म्हणते काय नावं ठेवताय माझ्या सासूला. माधवीताई म्हणतात आली सासूची बाजू घ्यायला आली, पण तुझी सासू ना खडूस आहे, ती खडूसच राहणार. काय आहे ना, नवी नवी नवरी नाकातली नथ नवलाईने चार दिवस नाचवते, पण तीच नथ नंतर तिला जड व्हायला लागते. मी का म्हणते वाव मावशी काय भारी बोलली ना आत्ता. आता इकडे ही सावनी मेकअप बिकअप करत असते. आता तो हर्षवर्धन येतो आणि मोबाईलमध्ये काहीतरी बघून म्हणतो अमेझिंग. मग सावनी म्हणते ते तर मी आहेच. आता <laughs> हर्षवर्धन म्हणतो अगं तू मूर्ख पण आहेस, हे माहिती आहे का तुला, किती केअरलेस आहे तू. सावनी म्हणते ओ प्लीज हर्षवर्धन, तुला काय बोलायचं ते स्पष्टपणे बोल. मग हा हर्षवर्धन म्हणतो अगं इकडे तू मेकअप करत बसली आहेस आणि तिकडे सागरच्या घरी सेलिब्रेशनची तयारी सुरू आहे. सावनी विचारते त्याला कसलं सेलिब्रेशन. मग आता हर्षवर्धन सांगतो मिहीर आणि मिहिकाच्या साखरपुड्याचं सेलिब्रेशन. तेव्हा सावनी त्याच्यावर चिडते आणि म्हणते हे तू खरं बोलतोयस ना, हे बघ लक्षात ठेव, तू जर हे खोटं बोललास ना तर याद राख, मला उगाचच काही पण सांगू नकोस, मी हे सगळं खरं खोटं करणारच आणि हे जर खरं असेल ना तर हे तर मी होऊ देणार नाही. असं म्हणून आता ती लगेच कुठेतरी निघाली. आता ही जी आहे ना प्रेक्षकांनो, ही त्या मिहीरची सख्खी बहीण आहे आणि हे त्यांनी पहिल्यांदा रिव्हील केलेलं आहे, पण ते बहुधा तरी प्रेक्षक विसरले असावेत. असो, तर आता ह्या मुक्ताने मिहिकासाठी सुंदर ब्लू कलरची साडी आणली आहे आणि मिहिकाला ती खूप आवडली आहे. मुक्ता म्हणते नेहमी नेहमी नेस, ती साडी मऊ होईल, साखरपुड्यालाच तिची घडी मोड हं, आणि मिहिका खूप चांगला संसार कर, खूप आनंदात राहा बाळा. आता मिहिका म्हणते ताई मी तुझीच बहीण आहे, मी तुझ्याकडून शिकले ना. मग मुक्ता तिला म्हणते आपल्या माणसाचं सोबत कधीही सोडायची नसते, म्हणजे एक बहीण बहिणीला जसा छान सल्ला देईल ना असा सल्ला तिने मिहिकाला दिलाय. खूप छान वाटलंय आजचा एपिसोड बघायला आणि ऐकायला. आवडला ना तुम्हाला मग नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सॉरी हा प्रेक्षकांनो, मी तुम्हाला काल रिव्ह्यू देऊ शकले नाही, खरंच जेन्युइन कारण होतं, मला खूप कामं होते काल आणि एकच दिवस मिळतो ना सुट्टीचा, त्यामुळे. असो, तर आता पुढे या दोघांचा साखरपुडा होणार आहे आणि तिथे ही सावनी येते मला विचारा म्हणायला. मग माधवीताई म्हणतात काय प्रयोजन आहे, तुमचा काय संबंध आहे. मग ती सांगते मिहीर माझा सख्खा भाऊ आहे. हे ऐकून हे दोघंही जण दचकतात आणि घाबरतात. पण आता या सावनीमुळे पुन्हा या मिहिकाचा आणि मिहीरचा साखरपुडा मोडतो की काय याची भीती त्यांना वाटायला लागली आहे. बघूयात आता काय काय होतंय ते. आवडला असेल रिव्ह्यू तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.